Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यात अपघातांचे प्रमाण वाढले आहे. यातच आता एका कंटेनर चालकाचा धुमाकूळ समोर आलाय. मद्यधुंद अवस्थेत त्याने काही वाहनांना धडक दिली आहे. तर धक्कादायक बाब म्हणजे चालकाने एका हॉटेलवर कंटेनर चढवलाय. यामुळे खळबळ उडाली आहे. पुणे सोलापूर महामार्गावर हा प्रकार घडला आहे. नागरिकांच्या प्रसंगावधानतेमुळे या घटनेतील मोठा अनर्थ टळलाय. मिळालेल्या माहितीनुसार इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव येथील गोकुळ हॉटेल समोर थरारक घटना घडली. पुणे सोलापूर महामार्गावर जेवण न दिल्याच्या रागात मद्यधुंद चालकाने हॉटेलवरच कंटेनर घातला आहे. या घटनेत त्यांनी हॉटेलची भिंत पाडली, तसेच येथील उभ्या असणाऱ्या गाड्याही चिरडल्या गेल्या. ही घटना पाहताच नागरिकांनी तेथे धाव घेतली, तसेच कंटेनर चालकाला नियंत्रणात आणले. या घटनेत नागरिकांच्या प्रसंगावधानतेमुळे अनर्थ टळला. सुदैवाने यात कोणीही जखमी झाले नाही. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र या घटनेत हॉटेल आणि तेथील गाड्यांचे मोठे नुकसान झाले. तर दुसरीकडे या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तसेच या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.